गणेश चतुर्दशीच्या पाचव्या दिवशी कलकर्जाळ येथील गणेश मंडळाने, बाल गणेश मंडळाने गणेश विसर्जनासाठी आले असता त्यावेळी एक युवक हा नदीपात्रात गणेश विसर्जन करत असताना बेपत्ता झाला होता. तो बेपत्ता झालेल्या युवकांचा दोन दिवसांनी शोध लागला असून त्या शोधकार्य दोन दिवसापर्यंत चालू होतं. जवळजवळ चाळीस तासाच्या अथक परिश्रमानंतर त्या युवकाचा मृतदेह सापडण्यात प्रशासनाला यश आलं आहे. आता तुम्ही या चित्रामध्ये पाहू शकता, ती बोट आलेला आहे. बोटीच्या ठिकाणी हे मदतीचं इंजिन व्हॅनही आहे, इंजिन बोटही आहे. त्या बोटीमध्ये त्या मृतदेहाला ठेवून पुढं आणण्यात आलेले आहे. आपण सध्या कुडल बंधाऱ्यावर आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुडल बंधारा आहे. कुडल बंधारा हे कल्लकर्जाळ आणि कुडल ह्या दोन्हीच्या मध्ये सीना नदीवर घातलेला आहे. तो अत्यंत चिंचोळा आहे. अगदी तुम्ही चित्रामध्ये पाहू शकता की फक्त एक पाच फुटाच्या देखील त्याचा व्यास इथं रुंद नाही. अशा रुंदीच्या ठिकाणाहून ते मुलं इथं, बालमंडळाची मुलं इथं आले आणि विसर्जन करताना त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये गणेश मूर्तीचं विसर्जन करताना तोल जाऊन एक युवकाचा इथं मृत्यू झाला होता. ही अत्यंत कलकर्जाळसाठी वेदनादायी घटना होती. अनेक मंडळांनी हे अत्यंत शोक व्यक्त केलेला आहे. कलकर्जाळ ग्रामस्थ हे संपूर्णतः आता शोकसागरात आहेत. ते आता मदत कार्य तिथं चालू आहे. जवळपास हे मृतदेह इथून सात आठ किलोमीटर गुड्डेवाडीच्या गावठाणाजवळ भीमा नदी पात्रात हे आढळून आलं होतं की इथून हे नदी जो प्रवाहित नदी जो आहे हे सीना नदी आहे. पुढं कुडल संगमेश्वर आहे. कुडल संगमेश्वरमध्ये भीमा आणि सीना दोन्ही नदीचं संगम आहे. त्या संगमातून पुढे गुड्डेवाडीमार्फत गुड्डेवाडी थ्रू पुढे अंकलगे, खानापूर, हिळ्ळी, आळगी, हिळ्ळी, शेगाव असे पुढे जात असते ती नदी. तो कर्नाटकात प्रवेश करतो. तिथं जाऊन ते गुड्डेवाडीच्या जवळ हे मृतदेह आढळून आलं होतं. ते हा शोध पथकातील हे आपत्कालीन व्यवस्थापनाच्या कार्यकर्त्यांना, जवानांना हे शोध कार्यामध्ये हे मृतदेह सापडलेला आहे. ते बोट आता आलेलं आहे. पुढील प्रक्रिया चालू आहे. तुम्ही त्या चित्रामध्ये पाहू शकता की अत्यंत दुःखद घटना आहे की अत्यंत लहान कोवळ्या वयाचा, कोवळ्या वयाचा म्हणण्यापेक्षा आता हाताला आलेलं मुलगा हे गेलेलं आहे. त्या मुलाचं नाव अनिल कोळी असं आहे. त्याच्या वडिलाचं नाव रेवप्पा आहे. अठरा वर्षाचा हा युवक आहे. हे अत्यंत दुःखद घटना आहे.
काय सांगू शकता तुम्ही? तुमच्या गावामध्ये परवा एक घटना घडलेली आहे, काय म्हणू शकता? येथील गावकरी बोलण्यास देखील नकार देत आहेत की इतक्या दुःखामध्ये आहेत की ते बोलायला देखील त्यांच्याकडं शब्द नाही. इतकं अत्यंत दुःखद घटना ही घडलेली आहे. आता या मृतदेहाचं सोपस्कर पंचनामा वगैरे पूर्ण झालेली आहे. आता ते पुढील अंत्यसंस्कारासाठी पुढं मार्गस्थ होत आहे. आता स्मशानभूमीकडे जात आहे. हाच तो ठिकाण की ज्या ठिकाणी मुलं गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी आले होते. ते गणेश मूर्ती विसर्जन करत असताना एक सूत्रीपणाचा अभाव आला. एकदम सोडण्याऐवजी एक एक मागं पुढं होत असताना त्या एकदम मागं राहिलेल्या मुलाला धक्का बसला आणि अत्यंत तो पाण्याच्या प्रवाहामध्ये बुडून गेला. आणि हे सीना नदी असल्यामुळं या सीना नदीचं पात्र हे अत्यंत अरुंद असते. पाण्याचा वेग जास्त आहे. वेग जास्त असल्यामुळं इथं पाणी उसळी घेते. उसळी घेत असल्यामुळं त्या मुलाला दुर्दैवानं पोहताही येत नव्हतं. त्यामुळं त्यांच्या सोबत आलेली मुलंही होत अत्यंत लहान होते. त्यामुळं कोणीही त्यांना बचाव करू शकले नाही की बुडल्यानंतर तो वर देखील दिसला नाही. त्या उसळीमधून तो पुढं पुढं गेला आणि ते मृतदेह पुढं सापडलेला आहे. आपण आपण अंत्यसंस्कारासाठी आलेलं जमाव आहे, त्या जमावाच्या दिशेनं जाऊया. तोपर्यंत आमचे कॅमेराही थोडंसं म्यूट करून ठेवतो. त्यानंतर पुढील दृश्य दाखवण्यात येईल.
आता हे थेट प्रक्षेपणामधून आपण म्यूट होतोय, पुन्हा पाहूया.